न्यूजमध्ये किंवा सोशल मीडियाद्वारे आपण सर्वांनी पाहिलं असेल की कशा प्रकारे बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहे, हिंदूंच्या दुकानांची तोडफोड केली जात आहे, मंदिरांची तोडफोड केली जात आहे. आणि याहून पलीकडे जर गेलो तर तिथले जे स्थायिक हिंदू आहेत, जे सेलिब्रिटीज आहेत, त्यांच्या घरांना आग लावली जात आहे आणि अक्षरशः माणुसकीला काळीख फासलं जाईल अशी कृती केली जात आहे. ते म्हणजे जे हिंदू भगिनी आहेत बांगलादेशमधल्या स्थायिक, त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांना उचलून अपहरण करून त्यांना भर चौकामध्ये बांधलं जात आहे, त्यांचे कपडे फाडले जात आहेत आणि त्याहून त्यांच्यावरती अत्याचार देखील केला जात आहे. तर हे अक्षरशः माणुसकीला काळीख फासणारी गोष्ट ही बांगलादेशमध्ये केली जात आहे. हा एक छोटासा व्हिडिओ आहे की कशा प्रकारे बांगलादेशमधले जे टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा जे टेररिस्ट ग्रुप आहे हा कशा प्रकारे भारतावरती लक्ष ठेवून आहे किंवा ह्या कृतींद्वारे कशा प्रकारे तो हिंदूंना भडकवण्याचं काम करत आहे, जेणेकरून भारतामध्ये सुद्धा पेट घ्यावा हिंदूंनी, भारतामधले देखील हिंदूंनी पेट घ्यावा आणि कुठेतरी भारतामध्ये सुद्धा अशांतता पसरावी, हे ह्या मागचं कारण दिसून येतं. कारण सोशल मीडियावरती प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर बघाल तर सोशल मीडियावरती बांगलादेशचेच व्हिडिओज मोठ्या प्रमाणात पसरलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात अपलोड सुद्धा होत आहे. तर कुठेतरी हे फक्त आणि फक्त भारतामध्ये शांतता पसरावी, भारतामधली शांतता जावी ह्यासाठी हे नरेटिव्ह पसरवण्यात येत आहे. आणि ह्याच्यामध्ये मोठ्या ऑर्गनायझेशन्स, जे टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत ह्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व्ह आहेत. तर चला मग आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे भारताला टार्गेट केलं जात आहे आणि काय परिणाम होईल यावरती भारताचा, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रणय, आपण पाहतात मी प्रणय यूट्यूब चॅनल. तर चला मग सुरू करूया. 1971 साली जे बांगलादेशला आझाद देण्यासाठी सहभाग करत होते त्यांच्या परिवारांना सरकारद्वारे कोटेशन देण्यात आलं होतं, 30% सवलत देण्यात आली होती की तुम्ही सरकारी कामकाज करू शकता, सरकारी कामकाजामध्ये सहभाग करू शकता. हेच पिढ्यानपिढ्या चालत आलं होतं. त्यामुळे विद्यार्थी भडकले होते की कुठेतरी 1971 पासून ते आतापर्यंत तुम्ही त्यांच्याच पिढ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात कोठा दिलेला आहे, हा कोठा कुठेतरी कमी करावा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना नवीन खालच्या दर्जाच्या विद्यार्थ्यांना सहभाग होण्यासाठी मदत करावी, हे त्यांची मागणी होती. अक्षरशः मागणी ही पीसफुल होती, शांततेने चालत होती. परंतु शेख हसीना तिथल्या पंतप्रधान यांनी एक स्टेटमेंट पास केलं होतं, ते म्हणजे की जर आपण देशाला आझादी करणाऱ्या लोकांना जर आपण कोठा नाही देणार तर काय आपण रझाकार यांना देणार. रझाकार अर्थात बांगलादेशमध्ये देशद्रोही यांना रझाकार असं म्हटलं जातं. तर बांगलादेशमधले जे विद्यार्थी होते ते अतिशय तापले, कारण ह्या ऑर्गनायझेशन्सने, जे टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत, त्यांनी स्टेटमेंटला असं छेडछाड केलं आणि त्यांनी असं दाखवून दिलं की रझाकार हा प्रत्येक विद्यार्थ्यांना बोललं जात आहे आणि देशातल्या प्रत्येक व्यक्तींना शेख हसीना ह्या रझाकार बोलत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ऑर्गनायझेशन्सद्वारे मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावरती येऊ लागली. आता ह्या प्रोटेस्ट हा विद्यार्थ्यांचाच न राहता तर ह्या ऑर्गनायझेशन्सद्वारे सुरू झाला होता.
जॉर्ज सोरोस याने भारतामध्ये अशांतता पसरावी यासाठी आधीसुद्धा फंड रेस केलेला आहे आणि आता बांगलादेशद्वारे भारतामध्ये अशांतता पसरावी यासाठी सुद्धा जॉर्ज सोरोसने बांगलादेशमधल्या जमाते इस्लाम आणि हिफाजते इस्लाम अशा मोठमोठ्या टेररिस्ट ग्रुपला फंड दिलेला आहे. आणि ह्यामध्ये सर्वात मोठा भाग आहे तो म्हणजे USचा. US सुद्धा बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात फंड रेज करत आहे, जेणेकरून हे टेररिस्ट ॲक्टिव्हिटी वाढाव्या, हिंदूंना आणखीन त्रास व्हावा आणि जेणेकरून भारतातले हिंदू देखील भडकावेत आणि भारतामध्ये आक्रोशाचं वातावरण तयार व्हावं आणि कुठेतरी भारताची शांतता भंग करण्यासाठी हा सर्व डाव रचला जात आहे. परंतु आपण सर्वांनी हा मामला शांततेने निपटवू शकतो. आपण ॲज अ हिंदू हे जे सोशल मीडियावरती व्हिडिओज येत आहेत हे एका टेररिस्ट ऑर्गनायझेशन्सद्वारे टाकले जात आहेत. हे जमाते इस्लाम आणि हिफाजते इस्लाम ह्या ग्रुपद्वारे हे सगळं ह्या ऑर्गनायझेशनद्वारे हे सगळं टाकलं जात आहे आणि कुठेतरी भारताची शांतताही भंग करण्याचा हा प्रयत्न करत आहे, कारण ह्या सर्वांच्या मागे पाकिस्तानचा सुद्धा देखील हात आहे. तर आपण सर्वांनी ह्याला बळी पडू नका आणि ह्याला शांततेने ॲज अ गव्हर्नमेंट ह्याला गव्हर्नमेंटच्या हाती जाऊ द्या आणि कोणीही याच्यामध्ये बळी पडू नका, या व्हिडिओजच्या बळी पडू नका, देशाच्या विरुद्धात जाऊ नका, कारण हे टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स हे व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील असे व्हिडिओज पाठवतात आणि मोठ्या प्रमाणात हिंदूंना टार्गेट करतात की बघा तुमच्यासोबत कसं केलं जात आहे, काय ट्रीट केलं जात आहे, हिंदूंसोबत काय ट्रीट केलं जात आहे. तर अशा कोणत्याही मेसेजच्या बळी पडू नका, कारण हे सर्व करणारे एक टेररिस्ट ग्रुपच आहे आणि ह्याच्यावरती भारत सरकार हा तोडगा काढत आहे. भारत सरकार हा बांगलादेशमधल्या दूतांसोबत बोलणं चालू आहे. तिथल्या बांगलादेशमधल्या दूतांसोबत बोलणं चालू असताना ते तिथल्या हिंदूंना सुद्धा प्रोटेक्शन देत आहेत. त्यांचं कम्युनिकेशन चालू आहे. सध्याची जी सरकार नवीन बनली आहे त्यांच्यासोबत त्यांचं कम्युनिकेशन चालू आहे आणि हा हिंसा, हिंदूंवरती जी ही हिंसा चालू आहे, ही कुठेतरी बंद व्हावी, कमी व्हावी यासाठी भारत सरकार देखील लक्ष देत आहे. कुठेतरी बांगलादेशमधले हिंदू हे बांगलादेशमधले हिंदू भारताच्या बॉर्डरवरती देखील आलेले आहेत, हे आपण न्यूजमध्ये बघितलं असेल. परंतु हिंदू एवढ्या मोठ्या प्रमाणात, कारण ह्यांना भारतात काही घेणार नाही, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात कोणी जर स्थलांतर करून दुसऱ्या देशात येत असेल तर असं होणं, असं त्यांना घेणं अशक्य आहे, कारण कुठेतरी सेक्युरिटीचा भाग येतो ह्यामध्ये. कोणीही देशामध्ये येऊ शकत नाही एवढा इझिली.
त्याच्यासाठी खूप मोठा क्रायटेरिया असतो गव्हर्नमेंटचा, तो पास करावा लागतो. त्यामुळे बांगलादेशमधून सध्या कोणीही भारतात येऊ शकत नाही, ते निश्चिंत राहा. परंतु जे बांगलादेशमधले जे हिंदू आहेत, ज्यांच्याविषयी हे सगळं पसरत आहे सोशल मीडियावरती, हे सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त आपण भारतीय हिंदू भडकावे आणि कुठेतरी अशांतता पसरावी ह्यासाठी हे सर्व करण्यात येत आहे. त्यामुळे आपल्या बुद्धीचा वापर करा आणि ह्या मेसेजेसचा आणि या व्हिडिओजच्या बळी पडू नका. हे सर्व इंटरनॅशनल मॅटर आहे आणि ह्याला आपली इंटरनॅशनल जी टीम आहे भारत सरकारची, ती आपल्या पद्धतीने ह्याला बरोबर सॉल्व्ह करत आहे. त्यामुळे ॲज अ आपण सिटीजन्स ह्याला फक्त आणि फक्त आपण बघू शकतो, आपण ह्याच्या बळी पडू शकत नाही, कारण हे खूप सेन्सिटिव्ह मॅटर होत चाललं आहे आणि कुठेतरी देशामध्ये सुद्धा आपल्या ह्या ऑर्गनायझेशनचा इफेक्ट पडत आहे. देशामध्ये सुद्धा हिंदू मुस्लिम चालू होण्याची शक्यता होत आहेत, कारण हे व्हिडिओज हे खूप मॅन्युप्युलेट करत आहेत, खूप प्रकारे हिंदूंना टार्गेट करत आहे की बघा तुमच्यासोबत कसं केलं जात आहे, बघा तुमच्यासोबत कसं केलं जात आहे. परंतु ह्या सर्व मॅटर इंडियन गव्हर्नमेंट हे प्रॉपरली सॉल्व्ह करत आहेत. त्यामुळे आपण हे मॅटर आपल्या हातात न घेता ॲज अ सिटीजन्स आपण गव्हर्नमेंटला हे मॅटर त्यांच्या पद्धतीने सॉल्व्ह करून दिलं पाहिजे. आणि माझा उद्देश फक्त एवढाच आहे की आपण या ऑर्गनायझेशनच्या बळी पडू नका, कारण ही ऑर्गनायझेशन स्वतःहूनच दाखवते व्हिडिओमध्ये की बघा हिंदूंवरती किती अत्याचार चालू आहे, परंतु हे सर्व आपल्याला भडकवण्यासाठी केलं जात आहे. तर खेर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि हे जे काही होत आहे बांगलादेशमध्ये याची मला सुद्धा शोकांतिका आहे. खूप त्रास होतो की माणुसकी म्हणून भले तो हिंदू असो, मुस्लिम असो किंवा कोणत्याही इतर जातीचा असो, परंतु एखाद्याबरोबर असं नाही झालं पाहिजे. मुलींसोबत जे होत आहे तिथल्या बांगलादेशमधल्या ते खूप चुकीचं होत आहे, परंतु आपण काही करू नाही शकत. हा इंटरनॅशनल मॅटर आहे, यामध्ये आपण काहीही इन्व्हॉल्व्ह नाही करू शकत. सरकार आपापल्या पद्धतीने ह्याला सॉल्व्ह करेल, आपण फक्त भारतीय ह्याला बघू शकतो. जर व्हिडिओमध्ये मी काय चुकीचं बोललो असेल तर मला माफ करा.